प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आई हुई लोकल पाँच बजकर उनचास मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है।
नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे वाजले साडेपाच आणि आज आपण आलोय मुंब्र्याला. नवरात्रची आज सांगता होणार आहे, दसरा आहे. तर दसऱ्यानिमित्त तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. आणि आज आपण निघालो आहोत mumbra देवीच्या दर्शनाला. पहिली ट्रेन पकडून आपण आज मुंब्र्याला आलोय. तर आजचा व्हिडिओ असणार आहे mumbra देवीच्या दर्शनाचा. इथे कसं यायचं आणि इथून म-, मंदिर किती लांब आहे हे सगळं तुम्हाला सविस्तर माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आता जाऊया mumbra देवीला. मनोजची वाट बघतोय, मनोज आला की आपण जाऊया mumbra देवीला. तर मनोज आला आहे आणि आपण आता निघालोय mumbra देवीला. तो वेळेला येऊन तुमच्या मनोज कुठे आहे? तर चाललोय. किती वेळ लागतो इथून समजेल आता आपल्याला. जवळ आहे, म्हणजे जे पायवाट जी सुरू होते, पायरी मार्ग, तो स्टेशनच्या जवळच आहे. लिहिलेलं आहे आई mumbra devi प्रवेशद्वार, इथून सुरुवात होते. पुढे लाइटिंग पूर्ण केलेली आहे, सगळे लोक चाललेत. सकाळी एवढे पहाटे पण एवढी गर्दी आहे दसऱ्याला. देवी आहे बसलेली इथे navratri ची आणि इथून पुढे जायचं आपल्याला पायवाट. तर मंडळी आता इथून पायरी सुरुवात, तर पायरी मार्गाला वरती आलो आपण. पायरी मार्ग सुरू झाला इथून बघा. पायरी मार्ग सुरू झाला, अजून काळोख आहे. mumbra बायपास जातो बघा. आणि आपण आता क्रॉस करून जाणार आहोत mumbra बायपासला. आतमध्ये टनेल बनवण्यात आले आणि पुन्हा पायऱ्या सुरू होत्या. पुन्हा बघा पायऱ्या सुरू झाल्या. गर्दी असणार आहे. हा mumbra बायपास आहे. एवढी गर्दी आहे सकाळी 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 आलो पहिल्या ट्रेनने तरी सुद्धा मंदिरात, दसरा असल्यामुळे. हा mumbra बायपास आहे बघा. पहिल्या स्टेपला आल्यानंतर हनुमंताचं मंदिर आणि हे बघा इथे भाविक सगळे. आता पण काळोख आहे अजून बऱ्यापैकी. तांबडं फुटायला लागलंय नुकतंच. mumbra सगळा पसरलेला आहे वरून. लोकल ट्रेनचं सगळे दिसतात रूट. तर शेवटचा टप्पा आपण सुरुवात केला आहे. बऱ्यापैकी तांबडा फुटायला लागलाय. वरती देवीच्या मंदिरात बँडचा आवाज येतोय. ते बघा mumbra सगळा दिसतोय. आता बऱ्यापैकी उजडलाय.
तो हायवेमध्ये इकडे सगळी खाडी आणि mumbra परिसर. म्हणजे गलपटाला झाला नाही नाही ना? ओके, श्रीकांत पण गलपटला नाही. आलोय जवळपास शेवटचा टप्पा आहे बघा, सगळे येत आहेत अजून. आता बऱ्यापैकी उजेडलं आहे आणि नदी खाडी ती बघा, समोर ट्रेन चालले. वरती देवीच्या मंदिरातला आवाज येतो ऐकू. तर आपण आलो होता शेवटच्या दहा पंधरा पायऱ्या असतील. बघा हे मंदिर दिसतंय. मंदिराचं आतमध्ये कदाचित व्हिडिओ करा परवानगी नसेल. तर इथपर्यंत येऊन पोचलो आहे. वीस पंचवीस मिनटं लागली मॅक्झिमम. मध्ये ब्रेक घेत घेत टॉयलेट विलेटला जाऊन आलो. मध्ये वॉशरूम लागतं. हे बघा, हे बघा इकडे आतमध्ये आलो आहे पण आता मंदिराजवळ एकदम शेवटच्या पायऱ्या चढून पण लाईन लागलेली आता शेवटची मंदिरात जाणारी दर्शनाची लाईन. नाही नाही नाही, शेवटी थोडा अंधार आहे त्यामुळे. हे बघा, हे इथे मंदिर आहे आतमध्ये, इथे देवाचा गाभारा आहे आणि इकडे हे वाजंत्री चालू आहे. श्रीकांतचं दर्शन घेऊन झालं ते बघा बसले आता निवांत. आणि बाकी भाविकडे आहे ते गर्दी आहे आणि तिकडे बँड बाजा चालू आहे. कसा तर मंडळी तांबडं फुटलेलं आहे बऱ्यापैकी, हे बघा. आणि हा पूर्ण मुंब्राचा परिसर दिसणारा मंदिराच्या मागच्या बाजूनी तुम्ही बघू शकता. रेल्वेचा ट्रॅक आहे, mumbra स्टेशन दिसतं. हे बघा, ते mumbra स्टेशन आहे तिथे. आणि तिकडून गाडी जाते ती बघा. हा बायपास रोड आहे, mumbra बायपास. आणि इकडे खाडी मुंब्र्याची पूर्ण. सूर्य उदय झालेला आहे आता. मगाशी काहीच दिसत नव्हतं, आता मंदिर दिसायला लागलं. आणि हा परिसर समोरचा बघा. म्हणजे इकडे सिमेंटचं जंगल आणि हे नॅचरल मँग्रोव्ज समोर दिसत आहेत. किती निसर्गाला आपण हानी होत चाललोय, मँग्रोव्ज कमी होत चाललोय. आणि हे इथे वरती देवीचं मंदिर मगाशी या झाडाच्या मागे आपण आता इथून जाऊन आलोय. हे बघा, हे आहे साथी असरा देवी मंदिर आणि मारुती मंदिर. तर देवीचं दर्शन झालं ना, मुंबा देवी mumbra देवीचं दर्शन झाल्यानंतर खाली येऊन दर्शन घ्यायचं असतं. तर मंडळी दर्शन झालंय, आता निघालोय. उजेडलंय चांगल्यापैकी. तुम्हाला जर मुंबईजवळचा एक छोटासा ट्रेक आणि देवीचं दर्शन असा हा चांगला ऑप्शन आहे. आज तर दसरा आहे, दसऱ्यामुळे थोडी गर्दी आहे, नाहीतर निवांत वेळ काढू शकता एका रविवारचा वगैरे. नक्की भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. लवकरच भेटू आणखीन एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या. हे आहे mumbra देवीचं मंदिर.